श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. हाय शुभम, शुभम हाय. नवीन असाल तर अश्विनी, नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात ते नक्की सांगा. शुभम भाऊ हाय. जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? शीतलताई नमस्कार. नमस्कार शीतलताई. जेवण झालं का शीतलताई?
आताच तुमच्या लाईव्ह लाईव्ह बंद केलं.
तुमच्या लाईव्हवर आलेले आहे ना, तुम्ही लाईव्ह बंद केलेली. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
वंजनाथ भाऊ.
मंजनाथ भाऊ नमस्कार, हाय. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
शीतलताई काय शिवता ब्लाऊज?
ब्लाऊज नाही येत ताई, ड्रेस शिवते ड्रेस.
ऋतुजा.
रामकृष्ण हरी.
ऋतुजाताई.
ऋतुजा ताई रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. राजूभाऊ हाय. जेवण झाले का सर्वांचे? लाईक हो, धन्यवाद राजूभाऊ. तुम्ही आल्यानंतर कळत लाईक केलंय म्हणून. राजीव दादा नमस्कार घालते शीतलताई. राजूभाऊ तुम्हाला नमस्कार घालते शीतलताई. पांडुरंग.
जेवण काय बनवलं?
जेवण मी शेवची भाजी बनवली होती. ताई, शेवची भाजी बनवली होती, चपात्या बनवल्या होत्या.
लाईक शेअर करा.
लाईक धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
अशोक भाऊ नमस्कार.
अशोक भाऊ नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे दादा. तसे गाव आमचे जुन्नर, जुन्नर तालुका, पुण्याहून, पुणेकर आहोत आम्ही.
पुणे.
मैं आया था आप कट करके रखो, मैं आता है. कुठून?
सुनील कोरे हाय.
हाय राजभाऊ, नमस्कार अक्का. को काय सुनील, सुनील भाऊ नमस्कार. को नमस्कार. कुठं आहात आपण?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ताई जेवलात का? हो, जेवण झालं दादा. मुलीला आणलं शाळेतून, त्यांच्याबरोबर जेवण केलं. जेवण झालं आणि कपडे शिवायला बसले होते. विमान दाखव दिसलं का राजू दादा? राजू दादा, राजू दादा, शीतल ताई काय विचारते बघा, हसताय. विमान दिसलंय का विचारताय. नमस्कार ताई.
सुनील दादा नमस्कार.
आओ नमस्कार सुनील दादा, जेवण झालं का तुमचं?
विनय भाऊ हाय.
विनायक भाऊ हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जेवण झालं का विचारता?
जेवण झालंय माझं, जेवण झालंय.
कुठून आहेत सगळे विचारलं.
हम्म?
कुठून आहेत सगळे नवीन?
कुठं आहात आपण? कुठून आहात?
विनय भाऊ, सुनील भाऊ.
विनय भाऊ, सुनील भाऊ, कुठून आहात आपण? राजभाऊ हसतायत, हो हो म्हणताय.
नवीन असेल तर लाईक करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर, चॅनलवर जाऊन आमचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भरपूर जण नवीन नवीन. राजभाऊ तुम्ही बघितलंय का विमान? शीतलताई विचारताय विमान बघितलंय का? बघितलंय का तुम्ही?
स्वरूप स्वरूप.
स्वरूप कुठं आहात? हाय अशोक भाऊ, तुम्ही जुन्नरला आहात, कर्नाटकमध्ये काय करतात तिकडे?
अशोक भाऊ.
मिस्टर इकडं जॉब करतात दादा, एअरपोर्टला जॉब करतात, त्यासाठी आम्ही इकडे कर्नाटकला आहे.
विनय भाऊ म्हणतात मुंबईला मला.
मुंबईला मला म्हणजे
मालाड.
फणसाची भाजीची रेसिपी दाखवा. हो, दाखवून दाखवून ताई, पण फणस आता मोठमोठ झाले खूप. छोटे भेटले तर मी नक्की रेसिपी दाखवन. तुमच्याकडे पण बनवतात ना ताई? मला आवडते फणसाची भाजी. भाजी छान होते, इकडल्या पद्धतीने बनवली ती छान आहे, मला आवडते. गावाला माहित नाही कशी बनवतात. मग मला, हो, राजूभाऊंना दाखवलंय वाटतं त्यांनी. राजभाऊंना दाखवलंय विमान. राजूभाऊंनी बघितलंय.
स्वरूप भाऊ हाय.
स्वरूप भाऊ हाय हाय दादा. शीतल का लई हसतात. हो, शीतलताई लई हसतात, त्यांना लई हसायला येते. त्यांना विमान दाखवलं नाही म्हणून. आता सध्या ते नाईटला आहे ना, तसे असं भाऊ स्माइल करताय का? काय रात्री दाखवणार विमान.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असाल, Ashwini Somoshi या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दाजी दाखवणार आहे संध्याकाळी, नाही नाईटला गेल्याच्या नंतर दाखवणार विमान. एअरपोर्टला अलाउड नाही, नाहीतर तुम्हाला एअरपोर्टला लाईव्ह घेऊन दाखवले असतील त्यांनी, पण अलाउड नाही. काय राजू काय म्हणताय? हा ना दाजी एअरपोर्टला काय काम करतात तुमचे मिस्टर? काय काम करता हो तुम्ही?
सिव्हिल.
ते कशामध्ये?
सिव्हिलमध्ये, सिव्हिल.
सिव्हिलमध्ये येते. एअरपोर्टला सिव्हिलमध्ये. आणि काही आणखीन काही प्रश्न असतील ते 7:30च्या लाईव्हला नक्की विचारा. 7:30 वाजता दोघांची लाईव्ह असते, तेही असते. त्यांच्या कामाचे काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील 7:30 वाजता नक्की विचारा. 7:30ला फिक्स लाईव्ह असते आमची. अशोक भाऊ 7:30 वाजता पुन्हा या लाईव्हला. बाय बाय, काळजी घ्या. हो हो दादा, तुम्ही तुमची काळजी घ्या. राजभाऊ तुम्ही काळजी घ्या. आणि फिरताय ना आता तुम्ही?
विमान पाहिजे का? राजभाऊ, शीतल ताईला विचारा, विमान पाहिजे का? शीतलताई गेलेत का वाटतं. शीतलताई नाही, कमेंट नाही आले शीतलताईच्या. शीतलताईला हसायला जास्त येत होते. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनल नक्की व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण दुपारचे? दुपारचे जेवण झाले का तुमचे? खूप छान आहे तुम्ही. धन्यवाद दादा.
विनायक.
धन्यवाद विनायक भाऊ. कुठं सांगितलं नाही तुम्ही? मला बसायचे आहे का मला आपण बसायला फुकट फुकट काय? हो, भेटेल की, भेटेल भेटेल, बसायला भेटेल. नक्की भेटेल बसायला. विमानात बसायला पहिले इकडनं इकडे येणार का तिकडनं इकडेच येणार तुम्ही विमानात बसून? अशोक भाऊ, तुम्ही कुठनं आहात?
नारायण भाऊ.
नारायण भाऊ नमस्कार, शुभ दुपार. मी नाशिक.
नया नया.
नयन, नयन गुड, शुभ दुपार. मी नाशिकच आहे ना हो ते? मनमाड हो का? चालते चालते, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. धन्यवाद आल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे तुमचे. असेच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनेलला.
नयन भाऊ, कुठं आहात तुम्ही? नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यवतमाळ हो का? छान, खूप छान दादा. असंच सपोर्ट राहू द्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाशिक जातो. हो हो का? चालते चालते. विमान पण फुकट भेटेल, विमानात पण फुकट जायला भेटेल मग.
विमानात तुम्हाला फुकट नाही भेटत.
ते काय म्हटले पहिल्या ह्याच्यात मध्ये वाचलं का? म्हणजे असं वशिल्याने. तुम्ही एअरपोर्टला कामाला आहे ना? ट्रेन मध्ये चालते, फुकट जायला यायला भेटते ना.
चालतंय तर मग हसताय ना ते स्माईल दिले बघा नंतर. असंच सपोर्ट करत राहा. छान वाटलं, नवीन नवीन लोक आले लाईव्हला. धन्यवाद सर्वांचे. करू बंद? चला तर मग भेटूया पुन्हा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.